कोरेगावचे शिवसेनेचे आमदार महेश शिंदे आपल्यासोबत आहे, आपण त्यांची बातचीत करणार आहोत. आज अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी ते मांडतायत. प्लास्टिक फुलांबाबतचा हा सगळा विषय, ज्याने कॅन्सर होतो आणि त्याला थांबवलं पाहिजे अशी लक्षवेधी आहे. सर, अ, काय नेमकी माहिती मिळते, कारण तुम्ही गावाखेड्यातले आमदार आहात, तिथली नेमकी परिस्थिती काय आहे, काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती फुलशेती केली जाते. दोन हजार वीस हजार हेक्टर ते तीस हजार हेक्टरवरती ही फुलशेती पूर्णपणे आहे. साधारणतः दोन हजार कोटीचे उलाढाल या फुलशेतीमध्ये होते. याला दोन अँगल आहेत, आर्थिक पण अँगल आहे आणि आरोग्याचा पण अँगल आहे. आर्थिक अँगल याच्यासाठी आहे की आर्थिकदृष्ट्या आज जर तुम्ही पाहिलं असेल, मोठ्या प्रमाणावरती फुलं आल्यामुळं या ठिकाणी शेतकऱ्यांना दोन हजार कोटी रुपयाचा फटका बसू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जी फुलं येत आहेत याच्यामधलं जे प्लास्टिक आहे रिसायकल्ड प्लास्टिक आहे आणि हे नॅनो टेक्नॉलॉजीचं प्लास्टिक आहे. त्याच्यामुळं प्रॉब्लेम असा आहे की याच्यामध्ये जे नॅनो पार्टिकल्स आहेत याच्यामुळं फार मोठ्या प्रमाणावरती कॅन्सरचं प्रमाण वाढण्याची शक्यता. दुसरं, याच्यामध्ये जे केमिकल जे वापरले जातात, जे रंग वापरले जातात ते अत्यंत धोकादायक आहे. टिटॅनियम ऑक्साईड बेस्ड आहेत, मेटल ऑक्साईड बेस्ड आहेत, जे अमेरिकन सोसायटीनं याला बी टू कॅटेगरीचे कॅन्सरस औषधं म्हणून किंवा कॅन्सरस केमिकल्स म्हणून जाहीर केलेले आहेत. आपले शत्रू राष्ट्र मोठ्या प्रमाणावरती या गोष्टी पाठवत आहेत आणि आज आपल्याकडे कॅन्सरचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणावरती वाढतंय. म्हणून मी आज राज्य सरकारला विनंती करणार आहे की कसल्याही परिस्थितीमध्ये या प्लास्टिकच्या कृत्रिम फुलांना आपण बंदी घातली पाहिजे. समारंभाच्या ठिकाणी ही फुलं वापरली जात आहेत आणि सामुदायिकरित्या लोकांच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण होत आहेत. हा माझा यातला मुद्दा आहे.
प्लास्टिक फ्लॉवर जिहादचा पण हा एक प्रकार असू शकतो असं म्हणा.
निश्चित हा बिझनेस पॉलिसीचा पण पार्ट असू शकतो, कारण ही फुलं परदेशातून फार मोठ्या प्रमाणावर येत आहेत आणि त्यातले येणारे रंग आहेत याच्यावरती कोणाचाच कंट्रोल नाही आहे. अत्यंत घातक केमिकल असणारे रंग येत आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला हा त्रास होऊ शकतो. निश्चित त्याच्या पाठीमागे वेगळा काहीतरी उद्देश असेल.
नक्कीच. एक शेवटचा प्रश्न आहे, राजकीय प्रश्न आहे. ठाकरे बंधूंचा मेळावा झाला, याचा काही परिणाम होईल महाराष्ट्राच्या राजकारणावर? कारण आता राज ठाकरे यांनी भूमिका मांडली की जोपर्यंत मी बोलत नाही तोपर्यंत युतीबाबत कुणी भाष्य करू नये, त्यांच्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी सूचना दिल्या. तुम्ही कसं पाहता याकडे?
प्रत्येकाला स्वतःचा पक्ष वाढवण्यासाठीची मुभा असते, लोकशाही आहे, ते त्यांचा पक्ष वाढवतात, त्यांनाही शुभेच्छा. आम्ही कधी कुणाला निगेटिव्ह राजकारण म्हणून बघत नाही, आम्ही सकारात्मक राजकारण म्हणून पुढे जाणारे लोक आहेत, त्यांनाही आमच्या शुभेच्छा असतील. पण शक्यतो करून प्रांतवाद आपल्या देशाला घातक अशा गोष्टी नेत्यांच्याकडून घडल्या नाही पाहिजेत. देश हा एकतेने नटलेला देश आहे, विविधतेने नटलेला देश आहे. आपल्याला थोडंसं संयमानं काही भूमिका घ्याव्या लागतील. ठीक आहे, भाषेचा अभिमान आम्हालाही आहे, पण त्यासाठी एखाद्या व्यक्तीला मारणं, कायदा हातात घेणं ह्या गोष्टी योग्य वाटत नाही आहेत. त्या गोष्टी टाळल्या तर निश्चित भूमिका योग्य वाटेल.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपली भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे आणि प्लॅस्टिकच्या फुलांचा जो वापर आहे त्यावर प्रतिबंध घालण्यात यावा अशी मागणी आज महेश शिंदे करणार आहे, त्याबाबतची लक्षवेधी मांडणार आहे. नेमकी सरकारची भूमिका काय असेल पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसा, Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.